नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आम्ही दोघी आज जावा खरं तर चालत आलो या. आणि हे शेत आमचं नदी काठाळी लांब आहे आणि आज आम्ही सरी उजरायला आलेलो आहे.
आज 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 गाडी आमची खराब झाली आहे, त्यामुळे आम्हाला आज गाडी नाही आणि आम्ही आज चालत आलोय. आणि शेत इथून आता आम्ही पंधरा मिनटं झाले चालत आलोय आणि इथे आल्यानंतर आम्ही हा व्हिडिओ चालू केलेला आहे. आणि शेत आता इकडे आहे आमचं आणि इथे शेता शेजारीच आमची इथं नदी पण आहे गावची.
ही नदी भोगावती आहे. ही नदी आमच्या गावाच्या लांबच आहे, एवढी काही जवळ नाही आहे. आणि परत सगळ्यांची शेते नदी काठाळीच आहेत. आमचा
आणि नदी नदी मोठी आहे आमची. हा ही नदीला ह्या पाणी भरपूर असतंय. आता तुम्ही बघा नदी फुल भरलेली आहे. आता हा व्हिडिओ लांबून आहे त्यामुळे तुम्हाला ही नदी छोटी दिसत असेल. खरं नदी फुल अशी भरलेली आहे आणि हा व्हिडिओ आम्ही जरा लांबून केला आहे त्यामुळे तुम्हाला छोटी दिसत असेल. जवळ इथे वाट नाही आहे चांगली खाली जाण्यासाठी. त्यामुळे
ही नदी पावसाळ्यामध्ये जेव्हा पूर येतो त्यावेळी ही खालील शेती सगळी बुडली जातात. आणि मग उन्हाळ्यामध्ये जेव्हा घात येते ह्यामध्ये माणसं
वैरणीचं पीकच घेतात याच्यामध्ये, दुसरं काय याच्यामध्ये पीक घेत नाहीत.
कडवाळ असे काही लावले जाते यामध्ये. आणि सगळीकडे गावामध्ये जेव्हा नदी असतात त्याच्या सभोवती ही मिरचीची फुले आपल्याला पाहायला मिळतातच.
न याला लाल मिरचीची फुलं असे म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा.
आणि फायनली आम्ही आमच्या शेतामध्ये पोहोचलेलो आहे. यामध्ये पावसाळ्याला भात होतं, ते भात आता काढून आम्ही नांगरलेला आहे आणि सरी सोडलेली आहे, लावण करायची आहे. इथे आमचं एकरभर रान आहे हे. आणि आमचं सरी उजरायचं काम चालू झालेलं आहे. आणि आम्ही सकाळचे नऊ वाजता आलेलो आहे. सगळीकडे इथं नदी काठाला कोण कोण माणसं वैरणला आलेले आहेत, कोण लावण करायला आलेले आहेत. आम्ही पण ह्या वावरात मंगळवारी लावण करणार आहे, त्याचा व्हिडिओ पण तुम्हाला पाहायला मिळेल. ही जी ढेकळे आहेत जी खाली पडतात म्हणून ती सरळ व्यवस्थित लावली जातात, कारण ते कांडीच्या डोळ्यावर खाली पडू नये म्हणून. आणि सरीतील मोठा ढेकळा असेल ते पण वर सरीवर ठेवायचा आहे व ते त्याला सरी उजरणे असे म्हणतात. व तुमच्याकडे काय म्हणतात प्लीज कमेंट करून सांगा. शेतकरी मित्र मैत्रिणींनो, नोकरदार माणसाचे टायमिंग ठरलेलं आहे. मग वकील असेल, बँकेचे असेल, पर ऑफिसमध्ये काम करणाऱ्या माणसाचे असेल, पर शेतकरी माणसांचे टायमिंग ठरलेले नाही आहे. कारण तो दिवसभर पण कष्ट करत असतो आणि रात्रभर पण कष्ट करत असतो. पाण्याच्या विजेचे टायमिंगसुद्धा रात्रीच्या बारा वाजल्यापासून चालू होते. आठवड्यातील चार दिवस रात्रीच्या बारा वाजता व आठवड्यातील चार दिवस दिवसाची पाळी असते. शेतकरी कितीही काबाड कष्ट केलं पण शेतकऱ्याला काही भाव मिळतच नाही.
शेतकऱ्याला भाव मिळत नाही तो नाही, भाजीपाल्याला किंवा कोणत्याही पिकाला दर असतो तो शेतकऱ्याच्या अगोदर तो दलाल अर्धवट घेत घेत असतो त्याचा दर, आणि शेतकऱ्याला त्याचा अर्धाच फायदा होतो आणि अर्धा अर्धा फायदा दलालालाच होतो. त्यामुळे शेती करायची का दलाली करायची हेच काही कळत नाही. मैत्रिणींनो, तुम्हाला तुम्ही शेतकरी असाल माहीत नाही
तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. आणि आज
आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा,
आणि तुम्हाला असेच आमचे शेतातले व्हिडिओ पाहायचे असेल तर क
कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला मी असे शेतातले पण व्हिडिओ आणि घरातले रेसिपीचे पण व्हिडिओ तुम्ही आम्ही टाकतोय चॅनलवरती, ते पाहत जा.
आणि अशाच अशा नवीन व्हिडिओसोबत परत भेटूया.
धन्यवाद.